पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचा सगळ्यात सहनशील कवी आदरणीय दीपक नागरे सर यांना विनंती करतो, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करावी. दीपक नागरे सर.
पहिल्या संमेलनाचा शेवट करायचंही भाग्य मला मिळालं, धन्यवाद त्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे वेळ. सांगा ना कसे मी खेळू माझ्या बालपणीचे खेळ, सांगा ना कसे मी खेळू माझ्या बालपणीचे खेळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ, माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. देऊन मोबाईल हाती तुम्ही कामावर जाता, देऊन मोबाईल हाती तुम्ही कामावर जाता. तुमच्या विना हो घरी मला करमत नाही आता, तुमच्या विना हो घरी मला करमत नाही आता. वाट पाहून पाहून तुमची, वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ, वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ. वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ, माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. मला खांद्यावर बसवून चला घेऊन बाजारात, मला खांद्यावर बसवून चला घेऊन बाजारात. नको महागडी खेळणी स्वस्त खाऊ द्या हातात, नको महागडी खेळणी स्वस्त खाऊ द्या हातात. तुमच्या संगतीने दूर जाईल, तुमच्या संगतीने दूर जाईल आमचा एकटेपणाचा काळ, तुमच्या संगतीने दूर जाईल आमचा एकटेपणाचा काळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ, माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. सूरपारंब्याचा झोका चला खेळूया शेतात. सूर पारंब्याचा झोका, चला खेळूया शेतात. घास हिरव्या कणसातला, घास हिरव्या कणसातला, भरवू पिलांच्या चोचीत. फुला फुलांना जोडून, फुला फुलांना जोडून, विनू प्राजक्ताची माळ. फुला फुलांना जोडून विनू प्राजक्ताची माळ. माझी आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. तुमच्या प्रेमाची फुंकर, तुमच्या प्रेमाची फुंकर नाही मिळत हो आम्हाला. तुमच्या प्रेमाची फुंकर नाही मिळत हो आम्हाला. आई बाबांच्या सहवासाच, आई बाबांच्या सहवासाच दान मागतो देवाला. आई बाबांच्या सहवासाच दान मागतो देवाला. या अखंड नात्यातली, या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही नाळ. या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही नाळ. या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही माळ. सांगा ना हो बाबा कस खेळू मी आता खेळ. सांगा ना हो बाबा कुणासोबत खेळू खेळ. सांगा ना हो बाबा मला का देत नाही वेळ. सांगा ना हो बाबा मला का देत नाही वेळ. धन्यवाद.
अप्रतिम कविता सर. कदाचित एवढी मोठी कविता लिहिली म्हणून वेळ देत नसावा असं मला वाटतं. Take a part of joke sir. तुम्ही सहनशीलतेचा अंतच पाहिला. kavisamelan शेवटी सर सुंदर अप्रतिम सर. एका आई आज मोबाईल वगैरे सगळ्या या गोष्टीमुळं मुलांचं बालपण हरत चाललंय, त्यावरच आधारित आपण ही कविता लिहिली. खूप खूप धन्यवाद आदरणीय दीपक नागरे सर, आपले खूप खूप मनपूर्वक आभार.